लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची भीमशक्ती संघटनेकडून जयंती साजरी. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती भीमशक्ती संघटनेच्या वतीने व जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्या हस्ते लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास पुष्प अर्पण करण्यात आले. पाहुयात.
ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, असा लढा देणारे आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. आमच्या भीमशक्ती संघटनेच्या वतीने आज त्यांच्या जयंती आता आम्ही साजरी करतो आणि त्यांना आमच्या संघटनेच्या वतीने अभिवादन करत आहोत. अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल बोलायचं ठरलं तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जरा शिक्षण जरी कमी असलं पण ते ज्ञानी आणि हुशार होते. त्यांनी त्यांच्या काव्य संग्रहातून म्हणा, तमाशे वगैरे म्हणून त्यांनी अनेक जनजागृती केलेली आहे. लोकांना जागृत करण्याचं काम, संघर्ष करण्याचं काम त्यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि तुम्हाला वाचण्यात आलं असेल तर त्यांची जी फकीरा कादंबरी, ती फकीरा कादंबरी खूप गाजलेली. त्या फकीरा कादंबरीमधून त्यांनी अन्याय अत्याचाराविरुद्ध संघर्ष आणि न्यायव्यवस्था भ्रष्टाचार याच्या विरुद्ध कसा लढा दिला पाहिजे आणि त्यांनी त्या कादंबरीतून एक खरा नायक, संघर्ष नायक त्या कादंबरीतून त्यांनी उभा केलेला आहे. असे अण्णाभाऊ साठेंची आज जयंती आहे. म्हणून मी अण्णाभाऊ साठेंना आणि त्यांनी त्या कादंबरीतून म्हणा आणि त्यांच्या लेखणीतून म्हणा मातंग समाजावर जे जे अन्याय झालेले आहे त्या शासन दरबारी मांडण्याचं काम आणि न्यायव्यवस्थेला जागा करण्याचं काम त्यांनी या कादंबरीतून केलेलं आहे. म्हणून अशा थोर विचारवंत आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना माझ्या भीमशक्ती संघटनेच्या वतीने तसेच आमचे राष्ट्रीय नेते विद्यमान खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब यांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो. अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
यावेळी भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर, विशाल तोरणे, विजया बारसे, सोमनाथ पटाईत, अंबादास निकाळजे, प्रशांत भोसले, आसाराम पोटफोडे, सचिन राठोड, सनी बारसे, संजय थोरात, संजय खंडागळे, अरुण मुंढे, दर्शन बारसे, अभिषेक बारसे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.